संक्रांत निमित्त घरोघरी बनवले जाणारे तिळगुळ लाडू बनवणार आहोत. कधी लाडू चिवट होतो तर कधी एकदम कडक होतो. अगदी खुसखुशीत लाडू कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण रेसिपी पाहूया. हे मी तीळ घेतलेले आहेत, हे मी साधेच तीळ घेतलेले आहेत. तीळ पॉलिश पण येतात, पण मी हे साधे घेतलेले आहेत. हे तीळ स्वच्छ निवडून घेतले. आता आपण ते भाजून घ्यायचे मंद गॅसवर. एक वाटी तीळ घेतलेले आहेत मी, साधे तीळ. पॉलिश तिळापेक्षा साधे तीळ चवीला खूप छान लागतात. हे आपल्या आता भाजून झालेले आहेत मंद गॅसवर. त्याबरोबर मी पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं पण चांगलं खमंग भाजून घ्यायचं. हे सुकं खोबरं आहे. खोबरं पण आता आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. हे करपवायचं नाही, अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचं. हे मी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे पण मी भाजून घेतले होते आणि त्याची सालं काढून घेतली होती, ते पण पाव वाटी आहेत. हे मी आता खलबत्त्यामध्ये त्याला ओबडधोबड असं कुटून घेते. तुम्ही मिक्सरला लावलं तरी चालेल, पण एकदम बारीक कूट करायचं नाही. असं अर्धे बोबडे बोलतात ना, तसे ते कुटून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे, तीळ, खोबरं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता ही वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडर टाकून परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे आपलं सारण असं तयार करून ठेवायचं, म्हणजे आपला पाक झाला की आपली घाई गडबड होत नाही. आता आपण पाक करायला घेऊया. मी कढई घेतली जाड बुडाची, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आहे आणि हा एक गूळ घेतलेला आहे, पण मी अर्धा साधा गूळ घेतलेला आहे आणि अर्धा आपला चिकीचा गूळ घेतलेला आहे. असा एक वाटी गूळ घेतला, त्याला एक चमचा पाणी टाकून आता मी पाक करून घेते. मंद गॅसवर करायचा, अगदी पाचच मिनिटात आपला पाक तयार होतो. हे दोन तीन वेळा असं एक एक मिनिटांनी चेक करायचं, म्हणजे आपला पाक पुढे जाणार नाही आणि आपले लाडू एकदम असे कडक होणार नाहीत. पाक चेक करताना गॅस एकदम मंदच ठेवायचा. आता आपला पाक तयार झालेला आहे. तुम्हाला जर पाकामध्ये सोडा, खायचा सोडा टाकायचा असेल तर टाकायचा. सोडा टाकल्याने काय होतो, पाक एकदम खुटखुटीत होतो आणि आपले लाडू एकदम असे खुटखुटीत होतात, चिकट होत नाही. सोडा टाकला गुळामध्ये तर त्या गुळाला फेस येईपर्यंत पा पाक हलवत राहायचा आणि मग नंतर आपलं मिश्रण टाकायचं. ह्याच्यामध्ये मी आता मिश्रण टाकून घेतलं, चांगलं हलवून पण घेतलं आणि वरतून थोडंसं तूप टाकलं. तूप टाकलं की आपल्या पा लाडवाला चकाकी येते, म्हणून थोडंसं तूप टाकून घ्यायचं. आपले आता लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी खाली उतरून घेतलेलं आहे. आता मी लाडू बनवायला लाडू वळायला घेते.
हे मिश्रण थोडंसं गरमच असतं, म्हणून थोडंसं हाताला तूप लावायचं आणि नंतर लाडू वळायचे आणि हे लाडू पटपट पटपट वळून घ्यायचे. हे आता आपलं थोडंसं मिश्रण थंड झालं होतं, तर माझ्या मामी सौ अश्विनी गांधींनी आपल्याला एक टीप दिली होती. गरम पाण्याचं भांडे भांडं ठेवायचं, गरम पाण्यामध्ये पाणी उकळून भांडं खाली ठेवायचं आणि त्याच्यावरती आपलं मिश्रण असलेलं भांडं ठेवलं की आपलं मिश्रण असतं ते थंड होत नाही, शेवटपर्यंत आपलं मिश्रण गरम राहतं आणि लाडू चांगले वळून होतात. म्हणून तुम्ही जर अशी कधी लाडू केले तर ही टीप नक्की वापरा. मी आता हे सर्व लाडू वळून घेते. बघा आपलं मिश्रण एकदम मऊसूद आहे, अजून कडक झालेलं नाही आहे अजिबात, आपण ती टीप वापरली म्हणून. आता आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत. तुम्हाला मी आता एक लाडू दाखवते. आता मी लाडू तुम्हाला प्लेटमध्ये असे टाकून दाखवते. बघा कसे आपला आवाज कुर खुसखुशीत झालेले आहेत, कुरकुरीत असा आवाज टुनटुन आवाज येतो असा. तुम्ही अशी कधी लाडूची रेसिपी केलीत का ती कमेंटमध्ये सांगा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. Rashmi Kitchen सर्वांना हॅपी मकर संक्रांती.